तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहेत बागमानला आणि इथं बोटीमध्ये गाडी घेऊन चाललेत. आणि इथं पर हेड प्रत्येक एका व्यक्तीला 20 रुपये तिकीट आहे आणि आमच्या गाडीला 200 रुपये तिकीट आहे. तर बघा, याचा फायदा असा की शॉर्टकट रस्ता आहे बोटीतून जाण्यासाठी. जिथं 3 तास आम्हाला लागणार होते तिथं आम्ही 20 मिनिटामध्ये त्या ठिकाणी पोहोचणार आहे दापोलीला. तर बघा, जे बोटीमध्ये बसले नाहीत त्यांनी बोटीचा आनंद पण या ठिकाणी घेऊ शकतात आणि बोटीमध्ये बसल्यावर खूप छान वाटतं. कोण बसलं नसेल त्याला आनंद व्हायला. इथं क्रुझर गाडी आहे आमची, त्याला 200 रुपये तिकीट घेतलेत हे बघा. आणि कशी बोटीमधून गाडी समुद्रातून नेतात आणि याच्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि फायदा पण होतो. तर बघा तुम्ही, समुद्रामधून गाडी नेलेली आहेत. बंदर आहे हे आणि ह्या बोटीतनं आपली गाडी घेऊन चाललेले आहेत. तर हे बघा, सगळे एन्जॉय करत आहेत, सगळे बसतात, कोणी शूटिंग करतंय, कोणी व्हिडिओ काढतंय. कारण हे बरेच आमच्याबरोबर चार चार फॅमिली आलेले आहेत, आम्ही 11 जण आहेत. तर बघा, त्यांनी कधी बसलेले नाही त्याच्या अगोदर, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचे व्हिडिओ सेल्फी काढत आहेत. आणि आम्ही पहिलं याच्या आधी बसलेलं आहे, त्याच्यामुळे मला काही एवढं विशेष वाटत नाही. तर बघा तुम्ही, इथं आपण आता हरीहरेश्वर या बीचवरून आपण बागमानला, आता बागमानहून दापोली या ठिकाणी आपण चाललेलो आहेत.
बागमानला आलो होतो.
तर चला, आता दापोलीला जाता जाता किती वेळ होईल आपल्याला सांगता येत नाही, कारण आता 4 ते 5 वाजलेले आहेत आणि आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे. तर बघा, इथं कशी ते चालवतात बोट ते तुम्हाला मी दाखवते हे. तर इथं ड्रायव्हर आहेत त्या बोटचे. हे बघा, अशा पद्धतीने हे चालवतात आणि खरंच असा व्हिडिओ तुम्हाला कोणीही दाखवणार नाही जसं मी दाखवते. तर चला आपण आता हे बघूया आणि लवकरच आमचं जवळ आलेलं आहे ठिकाण, बीच, दापोली बीचवर आम्हाला जायचं आहे. तर चला आपण आता झालेलं आहे इथलं आणि आमच्या गाडी काढत आहेत. दापोली बीचवर फायनली आम्ही आलेलो आहेत. इथनं गाडी काढून डायरेक्ट दापोलीला जाणार आहेत. तर बघा तुम्ही, कशा गाड्या केल्या जातात, कशा वर नेल्या जातात आणि बोटीमधून कशा नेलेल्या आहेत. तर 20 ते 25 मिनिटामध्ये आम्ही इथं आलेलो आहेत. तर बघा हे गाड्या आणि आता आम्हाला खूप भूक लागलेली आहे. तर चला आम्ही आता इथं जेवणार आहेत आणि इथं छान जेवण भेटते असं सांगितलंय, त्यामुळं आम्ही आलेलो आहेत. तर हे बघा, सगळे जेवणामध्ये मग्न झालेले आहेत, कारण खूप भूक लागली होती आणि जेवण पण एकदम सुंदर, एकदम छान आहे. आणि हे आहे दापोली. दापोली या ठिकाणी आम्हाला आलो होतो आणि इथंच.
सगळे बघा हाय बाय करत आहेत. जेवणामध्ये मग्न झालेले आहेत. तर माझं जेवण सगळ्यात शेवटी राहिलेत, कारण मला कमी जेवण लागतं पण वेळ जास्त लागतो. बाकीचे फास्ट जेवण सगळ्यांचं झालेलं आहे. तर चला म्हटलं, आणि हे बघा हाय करतायत, हे त्यांचे फ्रेंड आहेत. तर चला आता माझं पण फायनली जेवण होत आलेलं आहे. वाटोळ करू वाटत नाही मला ताटामधलं, म्हणून मी सगळं व्यवस्थित जेवूनच हे एक जेवढी राहिलेली आहे आमच्यासाठी शेवटी, त्यांचं छोटं बाळ असल्यामुळं. तर बघा आता जेवण झालेलं आहे. तर हे बघा मॅच चालू आहे इथं हॉटेलमध्ये, ते मॅच बघत आहेत. सगळ्यांचं जेवण झालं आहे, आता बिल पे करतात. आणि चला आता फायनली बिल पे करून झालेलं आहे. हो का, हे बघा फलटणची गाडी आलेली आहे, बारामतीच्या साईडलाच आहे. आता आमच्या सगळ्यांचं झालेलं आहे. लाईट असल्यामुळे इथं स्पष्ट तोंड दिसत नाही आहे. तर आम्ही सगळे आता जेवण करून चाललेलो आहेत आमच्या जिथं रूम बुक, हॉटेल बुक केलेले आहे त्या ठिकाणी. तर बघा हे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी आम्ही राहिलेलो आहे, या ठिकाणीच राहिलो होतो. तर चला हे वरती रूम आहेत, बघा तुम्ही कशा आहेत. आणि चला आता जेवण केले मस्त, आता वरती जाऊन मस्त फ्रेश होऊन झोपायचं आहे. तर बघा फायनली आम्ही वरती आलेलो आहेत. आणि हे सुरुवातीला त्यांचं मेन कॅबिन आहे आणि नंतर रूम आहे. तर चला आता मी रूममध्ये चाललेले आहे. तर फ्रेंड्स चला, good night, bye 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 bye.